लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पवित्र श्रावण महिन्याला पाच ऑगस्ट पासून प्रारंभ झालेला आहे. श्रावण मासाच्या निमित्तानं सर्वत्र खास धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे. नाशिक शहरातील सातपूर येथील श्रमिक नगर येथे असलेल्या श्री हृदयेश्वर महादेव मंदिरात श्रावण मासाच्या निमित्तानं संगीतमय श्रीमद भागवत कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. भागवताचार्य हरिभक्तपरायण शोभाताई रानडे ह्या उपस्थितांना मार्गदर्शन करत आहे. त्यांच्या वाणीतून श्रीमद भागवत कथा ऐकण्याचा अनुभव सध्या नागरिक घेत आहे. दरम्यान यावेळी भागवताचार्य हरिभक्तपरायण शोभाताई रानडे यांनी सादर केलेल्या श्रीमद भागवत कथेतील काही भाग आपण या ठिकाणी ऐकूयात.
गेल्यानंतर त्या उत्तरेची काया ही जणू काही वनवा लागल्यासारखी पेटली. वनाला जसा वनवा वनवा लागतो ना, ते वनवा लागल्यासारखी तिच्या सर्व शरीराचा काय झालाय, दहा दहा होतोय, आग आग होते, म्हणजे पूर्ण शरीर जसं काही तिचं जळतंय, एवढ्या वेदना तिच्या शरीराला होत आहे. म्हणून ती पळतच कुठे आली आहे, भगवंताकडे आली आहे आणि भगवंताला सांगते, जळे माझी काया लागला वनवा, धावरे केशवा माय बापा. माझी ही काया काय होऊ राहिली म्हणे, जळते, मला काय कर, वाचव, मला वाचव. पाही पाही महायोगीन देव देव जगतपते, देवा तू जगाचा पती आहे, जगतपती आहे, मला काय कर आता वाचव, या दुःखातून वाचव. वाचव म्हटल्यानंतर भगवंत म्हणतोय मी तुला वाचवतो, पण मला काहीतरी दे तेव्हा मी तुला तुझं संरक्षण करते. उत्तरा म्हणते, अरे देवा ही वेळ कोणती आहे आणि या वेळेला तू म्हणतोय का मला काहीतरी दे, कसं शक्य आहे? मग म्हणे मी काय मागतोय, मी तुला मा-, माझी मागणी अशी आहे की तू माझी आई हो, तुझं संरक्षण करायचंय ना, घेशी तेव्हा देशी ऐसा असाशी उदार, मी काहीतरी घेतो तेव्हा काहीतरी देतो, तसं काहीही कोणालाही देत नाही. आमच्या एकनाथ महाराजांनी भागवतामध्ये म्हटलेलं आहे, थोरला देव लाचुंगा पूर्ण न भेटे जीव घेतल्या विन. थोरला देव काय म्हटलंय त्याला, लाच खाऊ म्हटलेलं आहे. कोणाला?
देवाला अधिकार होता तेवढा त्यांचा, म्हणून ते बोलले. लाच खाऊ म्हणे, तो काहीतरी घेतल्याशिवाय काही देत नाही, काहीतरी घेतो तेव्हा काहीतरी देतो, आणि म्हणून तू माझी काय हो म्हणे आई हो. विनंती मान्य केली आणि भगवंताने त्या उत्तरेच्या गर्भामध्ये प्रवेश केला आणि गर्भात प्रवेश करून आणि त्या गर्भाचं काय केलंय, संरक्षण केलेलं आहे.
महिला आणि बालकल्याण समितीच्या माजी सभापती आणि त्याचबरोबर माजी नगरसेविका हेमलता दिनकर कांडेकर यांच्या संकल्पनेतून हा सोहळा पार पडत असून या सोहळ्यासाठी सोपान महाराज, सावता महाराज, चित्रा भावसार, सरिता महाजन, रत्नमाला जगताप, रंजना काकडे, सुरेखा महाजन, कल्पना मंडलिक, आशा बोराडे, नंदा पानसरे, मनीषा जगताप, प्रीती पानसरे, पुष्पा पाटील, लीला जाधव, लीला श्रावणे, मंगला घाटोळ, ललिता फुलपगारे, छाया पाटील, चमेली वानखेडे, राणी मोगरे, मंदाकिनी शिंदे, विजया वाकर, कल्पना कापडणी, शैला चव्हाण, सीमा अहिरे, संगीता कडलक, सुमन पाटील, राधाबाई परदेशी, सपना भदाणे, वैशाली पाटील, पवित्रा पाटील आदींसह परिसरातील महिलांनी सक्रिय सहभाग नोंदवलेला असून मोलाचे त्यांचे सहकार्य या सोहळ्यासाठी लाभत आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.